हे बघ, आपल्याला प्रश्न विचारलाय की माझ्या प्रेग्नन्सीचा आठवा महिना चालू आहे आणि माझं हिमोग्लोबिन फक्त सात आहे, तर बाळावर काय परिणाम होऊ शकेल? हे बघ, प्रेग्नन्सीमध्ये हिमोग्लोबिनच बाळापर्यंत पोषण किंवा ऑक्सिजन पोहोचवू शकतं. जर हिमोग्लोबिन आपलं कमी राहिलं तर बाळाला कमी ऑक्सिजन मिळतो, बाळाचं कमी पोषण होतं, त्यामुळे बाळाची वाढ ही कमी राहते. त्याला आपण I you ji R म्हणतात, म्हणजे इंट्रायुट्राईन ग्रोथ रिटार्डेशन. त्याचबरोबर डिलिव्हरीमध्ये आपल्याला धोका होऊ शकतो, कारण डिलिव्हरीमध्ये रक्तस्राव कितीही होऊ शकतो. आपलंच जर रक्त कमी असेल तर मग आपल्याला बाहेरचं रक्त म्हणजे ब्लड बँकमधलं रक्त चढवायला लागतं. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये हिमोग्लोबिन चांगलं असणं अत्यंत गरजेचं असतं. समजा नसेल तर आहारात करेक्शन करायचे असतात. त्याचबरोबर कधी लागलं तर डॉक्टर आपल्याला सलाईनच्या द्वारे सुद्धा आयर्नचं इंजेक्शन घ्यायला सांगतात. त्यामुळे आपलं हिमोग्लोबिन प्रेग्नन्सीमध्ये नॉर्मल ठेवणं फार गरजेचं आहे. जन्मानंतर सुद्धा आपल्या बाळाचे आयर्न स्टोर्स वीक राहू शकतात आणि बाळसुद्धा ॲनिमिक होऊ शकतं. त्यामुळे प्रेग्नन्सीत आपलं हिमोग्लोबिन साधारण अकरापर्यंत असलं पाहिजे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.